Hello super power warriors, नमस्कार. मी Dr.Archana Koyale, neuro happiness coach, आणि आज मी मनाबद्दल बोलणार आहे. तुमचं मन नियंत्रणात नाहीये का? मनामध्ये सारखे विचार तुमच्या येत आहेत का? जर तुमचं मन तुमच्या ताब्यात असेल, नियंत्रणात असेल, म्हणजेच तुमचे विचार आणि भावना या जर तुम्हाला ओळखता आल्या तर तुमच्या आयुष्यात स्पष्टता, एकाग्रता आणि भावनिक समतोल तुम्हाला राखता येईल. अशा वेळी खालील गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकाल. जाणून घ्यायच्यात कोणत्या आहेत त्या गोष्टी? तुम्हाला उत्तम निर्णय घेता येतील. मन स्पष्ट असताना तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेऊ शकता. प्रतिक्रियात्मक न होता, रिॲक्ट न करता तुम्ही पर्याय शांतपणे शोधता. तुमच्या उद्दिष्टांशी सुसंगत निवड तुम्हाला करता येते. तुमचे जे काही इंटेन्शन्स आहेत ते तुम्हाला निवडता येतील. दुसरा उपयोग, या मनाला जर ताब्यात तुम्ही ठेवू शकलात तर एकाग्रता आणि प्रोडक्टिव्हिटी वाढते. नियंत्रित मनाने तुम्ही वर्तमान क्षणात राहता, वर्तमान काळात जगता. त्यामुळे अगदी डिस्ट्रॅक्शन्स कमी होतात. आपली कामं अगदी जलद गतीने आणि उच्च दर्जाचे तुम्ही पूर्ण करू शकता. आपल्या भावना प्रभावीपणे तुम्हाला हाताळता येतात. तणाव, राग किंवा भीती यावर शांतपणे नियंत्रण मिळवता येते. भावनिक जर काही विचारांची गर्दी आणि ज्याच्यामुळे तुमचं लक्ष एकाग्रता होत नसेल तर ती कुठेतरी याने सुधारेल. त्यानंतर नातेसंबंध तुमचे सुधारू शकतात. म्हणजे सजग सहज संवादामुळे सहानुभूती व समज वाढतो. तुम्ही मनपूर्वक ऐकता, म्हणजे you will become a good listener आणि विचारपूर्वक बोलता. तुमचे उद्दिष्ट सहजपणे साध्य तुम्हाला करता येतील. अगदी स्पष्ट उद्दिष्ट व फोकस, लक्ष केंद्रित मन तुमची आकर्षण शक्ती वाढवतं. अगदी बऱ्याच अडथळ्यांशिवाय तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी तुम्ही आकर्षित करता. तुमच्यावरचा आत्मविश्वास आणि आत्मनियंत्रण हे वाढते. तुमच्यामध्ये जर आळस असेल, यासारख्या जे काही प्रलोभनं आपल्या आजूबाजूला आहेत, डिस्ट्रॅक्शन्स, याच्यावर तुम्हाला मात करता येईल. तुमच्या निर्णयावर तुम्हाला विश्वास वाढेल आणि तुमचा आत्मविश्वास देखील तुम्ही वाढवणार आहात.
तुमच्यामधली आंतरिक शांतता व आनंद तुम्ही अनुभवू शकाल. मानसिक गोंधळ जो आहे तो कुठेतरी कमी होऊन समाधान तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही वर्तमान क्षणाचा अधिकाधिक आनंद घेऊ शकाल. तर हे काही पॉइंट्स मला तुमच्यासोबत शेअर करावे वाटले. I hope या काही टिप्स तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो कराल. Thank you so much. Follow for more details. जर याबद्दल आणखीन जास्त माहिती जर तुम्हाला हवी असेल तर join my WhatsApp group and you can join my 2 days master class which is Neuro Happiness Gym. Thank you.